नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज अतिशय भन्नाट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. ती म्हणजे अगदी मिठाईच्या दुकानामध्ये जशी आपल्याला बर्फी मिळते ना, त्याच टेक्स्चरची बर्फी आज मी तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे दाखवणार आहे. सण आता फार जवळ आलेली आहेत, दसरा दिवाळी फारच जवळ आलेली आहेत, अशात काहीतरी मिठाई आपल्याला घरी लागतेच. तर त्यासाठी आज आपण अतिशय भन्नाट रेसिपी पाहतोय. कमीत कमी साहित्य वापरून ही रेसिपी बघूयात. रेसिपी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता एखाद्या वेळेस आपण बासुंदी किंवा एखादा दूध आटवण्याचा पदार्थ बनवत असेल, जसे की कलाकंद आहे, तर असं पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला एक पसरट कढई, जाडबुडाची कढई लागते. तर इथं मी एक पसरट असं पॅन घेतलेलं आहे, जेणेकरून लवकर आपलं दूध यामध्ये आटलं जाईल. तर त्यात थोडंसं पाणी टाकलं होतं आणि इथे 1 लिटर मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, म्हणजेच फुल फॅट मिल्क आपल्याला इथे वापरायचं आहे. 1 लिटर घेतलेलं आहे मी. 1 लिटर दुधापासनं भरपूर अशी आपण बर्फी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला आहे ना अजिबात विसरू नका. आता इथे दूध कच्चं आहे, तुम्ही आधीच उकळून थंड केलेलं दूध पण वापरू शकता. आता दूध आहे ना, म्हशीचं दूध वापरायचं आहे आपल्याला आणि म्हशीच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं, तर आपल्याला त्याला सतत ढवळत राहावं लागतं, जेणेकरून दूध खाली लागून करपणार नाही. कारण दुधात फॅटचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते फॅट खाली बसतं आणि करपू शकतं, त्यामुळे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. एक उकळी आली की यामध्ये मी केसर वापरते आहे, केसर टाकते कारण केसर बर्फी बनवते त्यामुळे केसर टाकते. आता जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही केसर न वापरता देखील अतिशय चविष्ट अशी बर्फी बनवू शकता. माझ्याकडे होतं म्हणून मी इथं वापरलेलं आहे, पण केसर ऑप्शनल आहे, नसेल नाही वापरलं तरी पण चालेल. आता दूध आपल्याला फक्त आटवून घ्यायचं आहे. तर इथं छान उकळी आलेली आहे, बऱ्यापैकी केसरचा रंग दूध घ्यायला सुरुवात झालेला आहे, म्हणजे छान असा रंग दुधाला यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हे दूध सतत ढवळत राहायचं आहे, त्याला एकटं सोडायचं नाही आहे, सतत छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, तो कुठला हे पाहूयात. एका वाटीमध्ये 1 टीस्पून, एक छोटा चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता दुधामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. बाहेर मिठाईवाले जे असतात ना, तर ते यामध्ये कॉर्नफ्लॉवरचाच वापर करतात, जेणेकरून त्यांची बर्फी अशीच तयार होते आणि बर्फीला टेक्स्चर पण खूप छान येतं. आता याच्यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून याची स्लरी केलेली आहे. तर कॉर्नफ्लॉवरमुळं आहे ना दूध पण लवकर आटतं आणि छान लवकर घट्ट व्हायला मदत होते आणि टेक्स्चरही फार सुंदर येतं. आता दूध छान उकळतं आहे, तर आता या उकळत्या दुधामध्ये आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, 1 लिटर दुधासाठी आपल्याला 1 टीस्पूनच कॉर्नफ्लॉवर वापरायचा, त्यापेक्षा जास्त कॉर्नफ्लॉवर वापरायचं नाही, नाहीतर बर्फीला फक्त कॉर्नफ्लॉवरची टेस्ट येईल. त्यामुळे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, 1 लिटर दुधासाठी आपल्याला 1 टीस्पूनच कॉर्नफ्लॉवर वापरायचा आहे. आता कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर ना दूध हळूहळू थोडंसं त्याचं टेक्स्चर आहे ना ते चेंज व्हायला मदत होते आणि त्याचं टेक्स्चर पण चेंज होतं. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यात साखर टाकायची आहे. तर घरामध्ये आपली जी नॉर्मल वाटी असते ज्यात आपण भाजी घेऊन खातो, तर त्याच वाटीने मी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. साखर सुरुवातीलाच टाकायची आहे, नंतर न टाकायची नाही आहे. तर पाऊण वाटी आपल्याला एका वाटीने पाऊण वाटी मोजून आपल्याला साखर घ्यायची आणि साखर टाकायची आणि हे व्यवस्थित साखर मिक्स होईपर्यंत, साखर विरघळेपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. साईडची जी मलाई असते ती काढायची आणि दुधातच टाकायची, म्हणजे छान मलाईदार आपलं बर्फी इथे तयार होते. तर रंग पण सुंदर यायला सुरुवात झालेली आहे. आता बघू शकता बऱ्यापैकी दूध घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण कॉर्नफ्लॉवर टाकले आपण यात. कॉर्नफ्लॉवरमुळं दुधामध्ये जे दाणे तयार होतात ना, तर ते दाणे कॉर्नफ्लॉवरमुळं तयार होत नाही आणि ही बर्फी अशी प्लेन आणि स्मूथ टेक्स्चर येतं. जर तुम्ही कॉर्नफ्लॉवर न टाकता ही बर्फी बनवत असाल ना, तर या बर्फीचं टेक्स्चर जे आहे ना ते एखाद्या कलाकंदप्रमाणे येतं, म्हणजे दाणेदार असं त्याचा खवा तयार होतो किंवा त्याची बर्फी किंवा वडी जी निघते ना त्याची ती दाणेदार होते. पण आपण त्यात कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं तेच ते स्मूथ आणि असं सिल्की असं हे दूध होतं. तर सतत मी याला ढवळत राहते, सतत ढवळतीये. बघू शकता याचा टेक्स्चर अगदी चेंज झालेला आहे, म्हणजे घट्ट झालेला आहे. आता याला दुधाला एकटं सोडायचं नाही आहे, तर सतत आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि सतत ढवळायचं आहे. तर मी तुम्हाला शेवट सांगेलच की मला किती टाईम लागला ही बर्फी तयार होण्यासाठी. तर याला छान सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, साईडची मलाई काढायची आहे आणि या बर्फीच्या मिश्रणामध्ये दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे. आता इथून पुढे साधारणपणे एक 10 ते 15 मिनटात आपलं जे बर्फीचं मिश्रण आहे ना ते तयार होईल. असा छान असा गोळा तयार होणार आहे. तर यामध्ये मी वेलची पावडर टाकते आहे, तर वेलची पावडर जरूर वापरा. वेलची पावडरचा आहे ना खूप छान स्वाद या बर्फीमध्ये येतो. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय कमी साहित्य लागतं. दूध, कॉर्नफ्लॉवर, साखर, वेलची पावडर या 4 पदार्थांपासून पण तुम्ही ही बर्फी बनवू शकता. जसं मी सांगितलं की केसर हे ऑप्शनल आहे. केसर न टाकता पण तुम्ही ही बर्फी बनवू शकता. मस्त पांढरी अशी बर्फी तयार होते. जशी बाहेर मलई बर्फी मिळते ना, अगदी तशीच तयार होते. आणि याला तुम्ही मलई बर्फी पण म्हणू शकता, कारण ती लागतेच इतकी चविष्ट की एकदा तरी आहे ना ही बर्फी बनवून बघा असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. थोडासा वेळ लागतो पण रिझल्ट शेवटी जो येतो ना तो अप्रतिम येतो. आता जसं की भाऊबीज आहे, दसरा आहे, तर त्यावेळेस तुम्ही हे बनवून आहे ना नक्कीच सर्वांना खुश करू शकता. आणि 1 लिटर दुधापासून साधारणपणे 350 ते 400 ग्रॅम इथे आपली बर्फी तयार होते. मार्केटमध्ये जर तुम्ही बर्फी घ्यायला गेलात तर ती साधारणपणे 250 ते 300 रुपये दुधाची बर्फी किंवा मलई बर्फी मिळते. तेच आपण घरी अतिशय कमी खर्चामध्ये बनवू शकतो. दूध बघू शकता आता बऱ्यापैकी छान असं घट्ट झालेलं आहे. त्याचा आता खवा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बरं, बाहेरनं जर आपण खवा विकत आणून त्याची बर्फी बनवायचं म्हटलं तर बाहेरच्या खव्याची चव आणि आपण घरी दूध आटवून जो खवा बनवतो त्याची चव अतिशय दोघांमध्ये बऱ्याच टेस्टमध्ये फरक आहे. तर इथे घरचा जे दूध आटवून आपण बनवतो ना त्याची चव काही वेगळी आहे आणि बाहेरच्या खव्याची चव काही वेगळीच लागते. आणि आता इथे पण मी छान बाकीचं जे साईडची जी मलाई आहे ना ती काढून यात टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जर तुमच्याकडे नॉनस्टिकची पॅन किंवा कढई नसेल तर तुम्ही लोखंडाची कढई पण इथे वापरू शकता. लोखंडाच्या कढईमध्ये पण छान असा तुम्हाला बनवता येईल, कारण याच्यात फक्त आपल्याला दूध आटवण्याचं हेच काम आहे. दूध आटवायचं आहे आणि वेळोवेळी त्यात ज्या गोष्टींची आवश्यकता आहे ते टाकायचं आहे. बऱ्यापैकी घट्ट झाल्यानंतर ना फक्त अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. खूप तूप टाकायचं नाही, कारण इथे आपण फॅटचं दूध वापरलेलं आहे, त्यामुळे यात खूप कमी म्हणजेच अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि हे मिक्स करायचं आहे. आता इथून पुढे फक्त एक 5 मिनिटात आपलं मिश्रण तयार होणार आहे. मिश्रण पण बघू शकता बऱ्यापैकी आता कढई पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे. छान असं याचा अगदी 2 ते 3 मिनिटात गोळा होतो. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. मोठा फास्ट गॅस करायचा नाही आहे, नाहीतर हे मिश्रण करपू शकतं. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मीडियम, लो टू मीडियम जेवढं आपल्याला हँडल करता येईल ना तेवढं गॅसची फ्लेम ठेवायची आहे. आणि हे बघू शकता मस्त असं आपलं हे घट्ट तयार झालेलं आहे आणि पॅन पण सोडायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. मस्त असं मिश्रण तयार झालेले आहे. गॅसची फ्लेम बंद करून टाकूयात, यापेक्षा जास्त याला शिजवायचं नाही. आता इथे एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला व्यवस्थित तूप लावलेलं आहे जेणेकरून बर्फी निघताना अगदी सहज निघली जाईल यासाठी. आणि हे व्यवस्थित मी आता याला सेट करून घेते. छान असं एक तुपाचा चमचा घ्यायचा आहे, म्हणजे चमच्याच्या खालच्या साईडला थोडंसं तूप लावून त्याने व्यवस्थित हे एकसारखं करून घ्यायचं आहे, किंवा जर स्पॅच्युला असेल तर स्पॅच्युलाने पण व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि याला 7 ते 8 तास झाकून ठेवायचं आहे. मी याला रात्रभर झाकून ठेवलं होतं साईडला आणि आता याच्या वड्या पाडून घेऊयात. तर रात्रभर छान असं सेट झालेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मस्त याच्या वड्या किंवा याची बर्फी कट करते. कट करताना तुम्हाला कळतच असेल की किती छान स्मूथली हे कट होतं आहे. खूप मस्त सेट होते ही बर्फी, चवीला अप्रतिम लागते. मस्ट ट्राय आहे. एकदा ही बर्फी करून बघा, अजिबात फेल होत नाही. फेल होण्याचे काही चान्सेसच नाही आहेत तसं या बर्फीमध्ये. जर का हा व्हिडिओ माझा तुम्ही पूर्ण बघून ही बर्फी बनवलीत ना तर अगदी अशीच्या अशी तयार होईल. याला मस्तपैकी रात्रभर सेट करा, छान अशी बर्फी तयार होईल आपली. त्याचं टेक्स्चर पण तुम्हाला मी कट करून दाखवते, बर्फी एक तोडून दाखवते, खूप मस्त होते. याला पिस्ता आणि केसरने गार्निश केलेला आहे. अप्रतिम आणि अप्रतिम चवीची ही बर्फी तयार झालेली आहे. एकदा ही बर्फी करून बघा, विश्वास बसणार नाही की आपण हलव्यापेक्षा भारी बर्फी घरच्या घरी बनवू शकतो. इतकी अप्रतिम बर्फी तयार होते. आता घरीच जर आपल्याला इतकी छान बर्फी बनवता येत असेल तर सणांमध्ये बाहेरनं का विकत आणायचं? घरच्या घरी 1 लिटर म्हशीचं दूध आणून तुम्ही मस्त झटपट अशी ही बर्फी बनवू शकता. तर याचा टाईम मी तुम्हाला सांगते. दुधाला पहिली उकळी आल्यापासून ते मिश्रण तयार होईपर्यंत मला बरोबर 35 मिनटं लागलेली आहेत. 35 मिनटात आपलं हे बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे आणि रात्रभर सेट केलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी बर्फी कट करायची आहे. मस्त तोंडात टाकताच विरघळणारी अप्रतिम चवीची बर्फी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.